Press the subscribe button and hit the bell icon to never miss a video from SmitAura.
नमस्कार. जेवणामध्ये स्वाद आणतात ते म्हणजे मसाले. आज आपण अशाच एका प्लांटबद्दल जाणून घेणार आहोत ज्याचं नाव आहे allspice plant. याला allspice यासाठी म्हणतात की जेव्हा तुम्ही याचं पान हातात धरून थोडंसं चिरडता तेव्हा याला वेगवेगळ्या मसाल्यांचा छान असा वास येतो, जसं की लवंग, दालचिनी किंवा वेलदोडा, तमालपत्र या निरनिराळ्या मसाल्यांचा छान असा सुगंध आपल्याला या पानांमधून जाणवतो. हे भारतीय वंशाचं झाड नाही आहे, तर हे नेटिव्ह plant आहे जमायकाचं, जिथे याचा उपयोग निरनिराळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ बनवण्यासाठी केला जातो. हे झाड लावणं आणि वाढवणं खूप सोपं आहे. एखाद्या छोट्याशा कुंडीत तुम्ही आधी, लहान जर झाड असेल तर तुम्ही छोट्याशा कुंडीमध्ये लावू शकता आणि जर मोठं रोप तुम्ही आणलं असेल तर साधारण एक बारा ते पंधरा इंचाच्या कुंडीमध्ये तुम्ही जर लावून ठेवलं आणि जसं ते मोठं होईल तसं तुम्हाला कुंडीची साईज वाढवायची आहे. ते व्यवस्थित येतं, त्याला पाणी वेळच्या वेळी घातलं तर बाकी असं खास काही त्याला लागत नाही. या उलट जर तुम्ही याला जमिनीत लावलं तर खूप छान मोठा वृक्ष याचा बनू शकतो आणि छान वाढू शकतो. तर मी सुद्धा माझं जे हे plant आहे हे छोट्याशा कुंडीमध्ये होतं आणि आता छान मोठं झाल्यानंतर मी हे जमिनीवर लावलेलं आहे. याची जर एक दोन पानं तोडून तुम्ही छान फोडणीमध्ये टाकलीत आणि छान मस्त डाळ केलीत तर त्याचा स्वाद अप्रतिम येतो. जर तुम्हाला सर्दी किंवा घशाचा त्रास असेल आणि याची पानं जर तुम्ही कोवळी पानं जर चावलीत तर तुमच्या घशाचा त्रास तर कमी होईलच, शिवाय जर याचा वास घेतला तर तुमची सर्दीसुद्धा कमी होते. याला आपल्याला खूप पाणी घालायचं नाही आहे, गरज लागेल तेव्हा फिंगर टेस्ट करून मगच आपल्याला याला पाणी घालायचं आहे. जसं मी मगाशी सांगितलं, दहा ते पंधरा इंचाची कुंडी यासाठी पुरेशी आहे. याला प्लास्टिकची कुंडी शक्यतो वापरू नका, याला मातीच्या किंवा सिमेंटच्या कुंडीमध्येच लावा. हे एक प्रकारचं medicinal plant आहे. तुम्ही जेव्हा याचं पान असं प्रेस करून त्याचा वास घेता तेव्हा त्याचा सुगंध अप्रतिम येतो. याची माती तयार करताना आपल्याला सहा भाग माती घ्यायची आहे, दोन भाग आपल्याला लीफ कंपोस्ट किंवा गांडूळ खत किंवा कोणतंही कुजलेलं शेणखत आपण घेऊ शकतो. त्याशिवाय आपल्याला ह्यामध्ये एक मुठभर आपल्याला कुठल्याही प्रकारचं बुरशीनाशक घालायचं आहे आणि राहिलेले दोन भाग आपल्याला वाळू किंवा राईस हस्क वापरायचा आहे.
आणि हे सगळं मिश्रण एकत्र करायचं. तुम्हाला जर शक्य असेल तर यामध्ये एक मूठभर निंबोळी पेंटसुद्धा तुम्ही घालू शकता, त्यामुळं सुद्धा बुरशी येणार नाही. तुम्हाला जर बुरशीनाशक मिळत नसेल तर निंबोळी पेंटचा वापर तुम्ही याच्या मातीमध्ये करू शकता. हे सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे झाड लावायचं आहे. वरचेवर याचं पिंचिंग करत राहायचं आहे. हे जे वर नवीन कोवळे देठ असतात हे सारखं वरचेवर काढून टाकले की छान बुशी झाड आपल्याला मिळू शकतं. तर ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली म्हणजे माती आपल्याला कशी वापरायची आहे, पॉटिंग मिक्स कसं वापरायचं मी तुम्हाला सांगितलं, पिंचिंग करत राहायचं आहे. आणि तिसरी गोष्ट, शक्यतो ह्याला कुठलीही कीड शक्यतो पडत नाही, पडलीच तर आपल्याला याला नीम ऑइलचा स्प्रे करायचा आहे. बस इतकी काळजी घेतली तर तुमचं ऑल स्पाइसचं झाड छान बहरेल. I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मग लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. यासारखे बरेचसे व्हिडिओज मी या चॅनलला बनवत असते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर निरनिराळ्या पद्धतीचे निरनिराळ्या प्लांटबद्दल मी आणखीही व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा नक्की चेक करा. Thank you so much for watching.